हल्ल्याच्या भीतीने पाकिस्तानमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पाकिस्तानी नागरिकांनी एटीएम बाहेर पैसे काढण्यासाठी गर्दी केलेली आहे. हल्ल्याच्या भीतीने पाकिस्तानी नागरिक घाबरले, तसंच पाकिस्तानी नागरिक रेशन देखील जमा करतायत. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या बैठकीमध्ये पाकिस्तानला फटकारण्यात आलेल्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या सदस्यांनी पाकिस्तानचे खोटे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि विचारलंय की लष्कर ए तोयबाचा या हल्ल्यामध्ये सहभाग आहे का. काही सदस्यांनी पर्यटकांना त्यांच्या धार्मिक श्रद्धेच्या आधारे लक्ष्य करण्याचा मुद्दा उपस्थित केला. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी पाकिस्तानवर हल्ला होण्याची भीती व्यक्त केली. भारत कधीही हल्ला करू शकतो असं आसिफ म्हणाले. पाकिस्तानी सैन्याला पूर्णपणे सज्ज राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच भारत नियंत्रण रेषेजवळ कुठेही हल्ला करू शकतो असं Asif यांनी म्हटलेलं आहे.
If there is a um, violation of our airspace.
Pakistani लष्कराने सोमवारी रात्री पुन्हा एकदा सीमारेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. पाकिस्तानी लष्कराने कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढर, नौशेर, सुंदरबनी आणि अखनूर सेक्टरमध्ये अंधाधुंद गोळीबार केला. भारतीय लष्कराकडूनही त्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. आर्थिक संकटात सापडलेल्या पाकिस्तानवर आता एअर स्ट्राईक झालेला आहे. भारतानं पाकिस्तानी विमानांसाठी आपली एअर हद्द आधीच बंद केली. त्यानंतर आता फ्रान्स आणि जर्मनीसारख्या देशांच्या प्रमुख एअरलाइन्सनं सुद्धा पाकिस्तानच्या एअर हद्दीमधून उड्डाणं थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय नौदलाकडून मिगम स्वदेशी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली. भारतीय नौदल आणि संरक्षण संशोधन विकास संस्थेनं संयुक्तपणे हे क्षेपणास्त्र विकसित केलेले आहे. या महत्त्वाच्या चाचणीमुळे भारतीय नौदलाच्या युद्धक्षमतेमध्ये मोठी वाढ होणार आहे.